आम्ही आज बनवलाय मसाला मखाना. काल माझ्याकडे माझा भाऊ आणि भाऊजाई दोघ जण आले होते. इकडं मामाचा आणि भाच्यांचा खेळ चालू झालाय. आता मामानं आधीच अभिज्ञाला घेतले काकाला म्हणल्यावर गोल्या तयारच होईना जायला मामाकडे. कसं तरी गोड बोलून तयार केलं आणि घेतलं काकाला मामा. संध्याकाळचे पाच वाजले होते आणि मी चहा करायला घेतला. तर या दोघांना लागतोय ब्लॅक टी आणि ती काय आपल्याला जमत नाही करायला, म्हणून वर्षा म्हणते माझं मी करते. आम्ही सगळ्यांनी त्या चहा प्यायला घेतला आणि आमच्या गोल्याला फुलपात्रात थोडं दूध दिलं आणि त्यात थोडा चहा घातला आणि दिलं त्याला प्यायला. आता या दोघांना पाठवलं मी पनीर आणि श्रीखंड आणायला. आम्ही इकडं मसाला मखाना करायला घेतला. याची रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. आपण हॉटेलमध्ये गेला स्टार्टर खातो का नाही जेवायच्या आधी, तसं आमच्या घरात पण असते बरं का. कोण पाहुणे आले की आम्ही स्टार्टरला काहीतरी करतो खायला. मसाला मखाना करायला मला येत नव्हता, मला शिकवला वर्षानं. मला नवीन नवीन रेसिपी ट्राय करायला लय आवडतं. काही तर मसाला मखाण्यावर सगळे तुटून पडले ती. आणि इकडं व्हिडिओ कॉल आलाय विशालचा, तर विशालला पण मी घेते व्हिडिओमध्ये आजच्या. आजचा ब्लॉग इथं संपतोय आणि मी पुढच्या ब्लॉगमध्ये याच्या पनीर मसाल्याची रेसिपी शेअर करणार आहे, तर नक्कीच बघा.